मला थोडं वेगळं जरा सांगावं असं वाटत आहे. आजकाल बंधुगिरी लवकर जात आहे, तर ते बंधू आपले जगावे त्यासाठी ती ताई काय करते ती वाचा कविता. आणि त्यानंतर तिला असं वाटतं की आपल्या भावाने आयुष्यवंत राहावं, की माझा सण कधीही नको चुकायला. वय वर्ष बेचाळीस त्रेचाळीस अशा घटना मी एवढ्या रोज वाचते ना, तर मला ते सहज सुचलं. सण भाऊबीज, प्रेमभाव तबका ताई भावास ओवाळी, औक्षवंत होण्यासाठी सण शोभतो दिवाळी, सण शोभतो दिवाळी. भाऊबीज सणामध्ये नाते प्रेमाचे उजळो, नको मनी भेदभाव वात्सल्याचा दीप जळो. अश्रुसरीत न्हावून प्रेमगीत आवडीने, जिव्हाळ्याच्या या नात्याला कशी मोजू हो मी तागडीने. आजपर्यंत कधी कोणी तागडीने मोजलं नाहीये प्रेम. मोतियाच्या डहाळीने ताई उतारी नजर, अभिष्ट चिंतन करी आणि औक्षणाचा व्हावा गजर. कारण ताई भाऊ आला की तिची एवढी गर्जना चालू असते, माझा भाऊ आला, माझा भाऊ आला, हे आणलं का, ते आणलं का, केवढी तिची विचारपूस चालू असते. मग ती क्षेम कल्याण विचारी लाभो आरोग्य संपदा, बंधू भगिनी नात्यात कधी न येऊ आपदा. शतायुषी व्हावे बंधू ताई नात्यान समान, कुप्रवृत्ती नको मनी नको वाईट प्रमाण. सर्व बंधूस विनंती, सर्व बंधूस विनंती, दृष्टी ठेवारे प्रेमाची, आई ताई समदर्जा भाव जिव्हाळा नात्याची. नाही म नाही मज कोणी बंधू, नाही मज कोणी बंधू, ओवाळते भाऊराया, चंद्र घेई धाव सदा आणि जपे बहिणीची माया, जपे बहिणीची माया. जरी भाऊ नसला तरी ती आपल्या.